भारतीय जनता पार्टीचे सदस्य व काळजीवाहू उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे निकटवर्तीय mohit kamboj अनेकदा वादग्रस्त वक्तव्य व समाज माध्यमांवरील पोस्टमुळे चर्चेत असतात. आता ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांनी एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटर या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवरून पोस्ट करत एका व्यक्तीला जाहीर धमकी दिली आहे. ती व्यक्ती कोण आणि kamboj यांनी धमकीत काय म्हटलंय, चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि कायद्याच्या बोलावर तुमचे स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होऊन आता 2 आठवडे उलटून गेलेत, तरीही अद्याप भाजपा महायुतीचे सरकार स्थापन झालेले नाही. यातच वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असणारे भाजपाचे mohit kamboj यांनी केलेल्या नव्या पोस्टमुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. kamboj यांनी gajabhau नावाच्या एका एक्स हँडलला टॅग करून धमकी दिली आहे. kamboj यांच्या पोस्टमुळे खळबळ उडाली आहे. तसेच या पोस्टवर कमेंट्स करून अनेकांनी kamboj यांच्या कृतीचा निषेध नोंदवला आहे. तर अनेक युजर्सने म्हटले आहे की महायुतीला सत्ता मिळताच त्यांचे कार्यकर्ते लोकांना जाहीर धमकी देऊ लागले आहेत. kamboj यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटले आहे की धरती पे किधर भी होंगे उठा के लाएंगे, हर हर महादेव, व त्यात gajabhau एक्स या अकाउंटला टॅग केले आहे. दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते व ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी kamboj यांची जाहीर धमकी पाहून संताप व्यक्त केला आहे. दानवे यांनी म्हटले आहे की या असल्या कारभाऱ्यांनी भाजपचे कंभोजीकरण केले आहे. तत्ववादी नेत्यांचा पक्ष आज याला उचल त्याला उचल ही भाषा करतो, जे त्यांना अजिबात शोभत नाही. महाराष्ट्रात अशा धमक्यांना थारा नाही, मराठी माणसाबद्दल तर अजिबात नाही. फिकर not Gajabhau. Kamboj यांनी ज्या gajabhau अकाउंटला टॅग करून धमकी दिली होती त्याच अकाउंटला टॅग करत दानवे यांनी काळजी करू नका असे म्हटले आहे. सोबतच gajabhau या अकाउंटनेही kamboj यांना प्रत्युत्तर आले आहे. त्यात येताना एकटा येऊ नकोस, बापाला घेऊन ये असे म्हटले आहे. kamboj यांच्या धमकीनंतर अनेक जण गजाभाऊंच्या समर्थनात प्रतिक्रिया देत आहेत, तर भाजप कार्यकर्त्यांनी kamboj यांचं समर्थन केलं आहे. नेमका वाद काय? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान gajabhau व भाऊ गँग या दोन एक्स हँडलवरून सातत्याने उजव्या विचारसरणीविरोधात पोस्ट पाहायला मिळत होत्या. या दरम्यानच gajabhau हँडलवरून mahayuti, भाजपा, शिंदेची शिवसेनेच्या कारभारावर बोटं ठेवणाऱ्या प्रतिक्रिया येत होत्या. बऱ्याचदा devendra fadnavis यांच्यावर टीका करणाऱ्या पोस्ट देखील पाहायला मिळाल्या होत्या. अनेक भाजप कार्यकर्ते गजाभाऊंच्या पोस्टवर कमेंट करून धमकी देताना दिसले होते. दरम्यान आता kamboj यांनी gajabhau या एक्स हँडलला टॅग करत धमकी दिली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.